मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आज छानपैकी सुरुवात आणि सकाळची सुरुवात झालेलीच आहे. तर आता वाजत आहेत दहा, साडेदहा झालेले आहेत. म्हटलं चला ब्लॉगला तरी सुरुवात करूया आणि आज संडे आहे म्हणून थोडंसं काम हळूहळू चाललं होतं. तर तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करायचा होता, म्हटलं चला तर आज संडेचं काय रुटीन असणार आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. कपडे वगैरे धुवून झाले आहे, घरातली कामं वगैरे चालली आहेत बाकीची. तर आज पलक आहे घरी, यश आहे घरी, आज स्कूलला सुट्टी आहे. तर चला पुढचं काय काय आता स्वयंपाकाची तयारी करणार आहे हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर आता स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेत आहे. डाळ लावून घेतलेली आहे आणि बाजूला दुसरी भांडी वगैरे जी होती ती घासून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कामं चालली. म्हटलं लवकर स्वयंपाक करून घेऊया. आणि त्याच्यानंतर बाहेर इतका पाऊस आहे ना, खूप पाऊस चालू आहे म्हटलं. आणि आज छानपैकी मस्त अशी चमचमीत कारल्याची भाजी बनवणार आहे. अगदी सोपी आणि बनवायलाही आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. आणि कारले आपण आधी कसे फ्राय करायचे हेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ सगळा पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. डाळ भातासोबत इतके टेस्टी आणि मस्त असे कारले लागतात ना हे फ्राय कारले. तर इथे डाळ वघारून घेत आहे मी. डाळ शिजवून घेतली होती. तर डाळ बनवण्यासाठी कढईत तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यावर राई टाकून घेतली आहे. राई छान अशी तडतडू द्यायची. त्याच्यानंतर जिरं टाकून घेतलेलं आहे. जिऱ्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. हे बघा अगदी छान. त्याच्या आधी मिरच्या टाकून घ्यायच्या, म्हणजे मिरच्या अगदी छान अशा परतून जातात. आणि त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली आणि टोमॅटो कट करून घेतलेला होता तोही टाकून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने डाळीचा मी तडका देत असते. शिजवलेली डाळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आणि नंतर चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने डाळ भात वगैरे बनवून घेतलेला आहे. आणि डाळ भात सोबत कारले अगदी मस्त असे भरलेले कारले मला तर खूप आवडतात आणि सगळेच जण खाता घरामध्ये अशा पद्धतीने. तर आजचा हा दुपारचा मेनू आहे स्वयंपाकाचा. आणि मस्त अशी आपली डाळ तयार झालेली आहे बघा. तुमच्याकडे जर कढीपत्ता वगैरे असेल तोही टाका आणि छानपैकी कोथिंबीर वगैरे अशी भरपूर कापून टाका, म्हणजे छान अशी चविष्ट अशी डाळ लागते. त्याच्यानंतर म्हटलं चला चपाती वगैरे बनवून घेऊया. पहिले डाळ आणि भात तर लावून झाला आहे, चपाती वगैरे बनवून घेते आणि झटपट दोघीकडे स्वयंपाक करून घेणार आहे मी. डाळ उकळते थोडी तोपर्यंत.
चपाती लाटली जाईल. आणि पुढचं काय करायचं आहे हे सुद्धा भाजी कशी करायची आहे कारल्याची तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा तरी ट्राय करा अशी भाजी आणि खूप छान चविष्ट अशी लागते ती. तर पुढच्या भाजीची कारले असे कट करून घ्यायचे आहे, मध्ये कट द्यायचा आहे त्यांना आणि त्याच्यामधलं जे बी असतं ना, जाड बी असेल तर ते काढून घ्यायचं आणि एक कट द्यायचा आहे. किडके वगैरे कीड वगैरे तर नाही, मध्ये बघून चेक करून घ्यायचं. मग कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, थोडंसं मीठ टाकून घेतलं, त्याच्यामध्ये कारले टाकून घेतले आहेत. छान छोटी छोटी कारले आहेत आणि वर थोडंसं ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे, ते वरून ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्या म-, वरून ठेवून घेतलेलं आहे कारण कारले शिजावे म्हणून थोडा वेळ फक्त, नंतर ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे दाण्याचं कूट करून घेतलेलं आहे मीने, थोडंसं तिळीचं कूट आहे, त्याच्यामध्ये धणा पावडर टाकून घेतली आहे तीन चमचे, त्याच्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा आणि गरम मसाला टाकून घेतला आहे एक ते दीड चमचा आणि लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्या चवीनुसार लाल मिरची पावडर आपल्याला टाकून घ्यायची आहे. दोन किंवा तीन चमचे लाल मिरची पावडर तुम्हाला टाकून घ्यायची आहे आणि मसाला किती क्वांटिटीत घेतलेला आहे त्यानुसार तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे. हे बघा, कारले तुम्ही भरलेले बनवा किंवा कोणत्याही पद्धतीने छानपैकी त्याच्यामध्ये आमचूर पावडर वगैरे टाकायची, खूप छान टेस्ट येते. आणि कारले अशा पद्धतीने मी ते फ्राय करून घेत आहे आणि ताटावरचं पाणी काढून टाकून दिलं होतं. आणि हे बघा, छान मस्त अशी कारली फ्राय होतात ते आपली. अशा पद्धतीने आधी फ्राय करून घ्यायची, मस्त छान मीडियम फ्लेमवर, फास्ट नाही ठेवायचा. आणि अशी थोडीशी क्रिस्पी करून घ्यायची आहे, जास्त जाळायची वगैरे नाही आहे. तर ताटात काढून घेते. थोडेसे थंड झाले की याच्यात जो मसाला आपण बनवून घेतला आहे तो भरून घ्यायचा आहे. तर मिक्स करून घेत आहे मसाला, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेतलं आहे. कोथिंबीर वगैरे टाकायची असेल बारीक कट करून टाकून घ्यायची आहे. पलकला म्हटलं अगदी थोडंसं शूट घे, ते कोणीच शूट घ्यायला तयार नसतं, मग ट्रायपोडला लावून ठेवते.
कारले इथे तेलामध्ये छान मस्त असे फ्राय करून घेतले आहेत.
मग आम्ही गप्पा मारत होतो.
आधी भरून कारले बनवायचे असतील तर अशा पद्धतीने करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे आपण मिक्स सगळं बनवून घेतलं आहे हा मसाला याच्यामध्ये स्टफ करायचा आहे. तर अशा पद्धतीने स्टफ करायचा आणि बोटाने असा दाबून द्यायचा, प्रेस करायचा, म्हणजे मसाला अगदी बाहेर निघत नाही. तुम्ही कोणताही मसाला भरा, अगदी मी आता शेंगदाण्याची पावडर बनवते, त्याच्यात सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते भरून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्याला स्टफ करून घेते मी. ज्या कढईत फ्राय केले कारले त्याच्यातच आपण इथे तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे. भरून घेतलेले आहेत ना कारले, तेच फक्त अशा पद्धतीने ठेवायचे. आणि याच्या आधी आपण थोडेसे तेलामध्ये परतून घेतलेले कारले आहेत ना, ते याच्यासाठी का नंतर जर आपण डायरेक्ट जर टाकले ना तर कारले हे कच्चेच राहतात आणि मसालाही आपला जळून जातो. त्याच्यामुळे आधी पहिले कारले असे करून घ्यायचे फ्राय, त्याच्यानंतर स्टफ करायचं आहे.
चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आता याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. नंतर जो आपला उरलेला मसाला आहे ना, हा नंतर आपल्याला याच्यावरून टाकायचा आहे आणि अगदी छान मस्त टेस्टी कारले लागतात असे. हे बघा, थोडा वेळ मी इथे झाकून दिले होते, म्हणजे आतमध्ये स्टफ केलेला मसाला छान इथे तेलात परतून झाला आहे. आता हा मसाला आपल्याला हवा तितका याच्यात ॲड करायचा आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर चला गॅस बंद करून घेतला आहे आणि छान परतून झाला आहे मसाला. असं कारले आधी रेडी केले की लगेच आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. वरून छान अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आजची कारल्याची भाजी मस्त टेस्टी अशी झालेली आहे.
तर हा व्हिडिओ श्रावण सोमवारच्या आधीचा म्हणजे रविवारचा आहे. रविवारी स्पेशल अशी भरली कारली बनवली होती. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हे बघा, भांडी वगैरे घासून घेत आहे. जेवणं वगैरे झाली, सगळ्यांना कारली खूप आवडली होती. तर हिच्या पप्पांनी तर टिफिनमध्ये सुद्धा नेली परत, अजून मला तीच दे बा असं म्हणून. तर खूप छान टेस्टी आणि अगदी कडवट न लागणारी कारली अगदी मस्त आहे. नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये. तर याच्यामध्येच मी सोमवारचा व्हिडिओ तुमच्यासोबत फक्त पूजेचं शेअर करत आहे. तर तोही आता पुढे मी याची सोमवारची जी आपली श्रावण सोमवारची जी क्लिप आहे ती जॉईन केलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघा मी कशा पद्धतीने पूजा केली होती, कारण टाईमची कमतरता असल्यामुळे.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. सकाळीच झालेली आहे आणि मंदिरात वगैरे जाऊन आलेला आहोत आम्ही. मग म्हटलं व्हिडिओ काही चालू नव्हता केलेला आणि खूप उशीर होतो, धावपळ कामांची, सगळी सकाळचे कामं वगैरे. मग सगळे मी देवाची भांडी वगैरे इथे धुवून ठेवलेली आहेत. सगळं घासून पुसून सगळं ठेवलं गेलं. आणि म्हटलं घरी पूजा वगैरे करायची आहे. आपण मंदिरात वगैरे जातो पण तितकंसं असं पूर्ण आपल्याला अभिषेक वगैरे करायला टाईम नाही भेटत, तिथे गर्दी खूप असते. म्हणून म्हटलं घ-, घरीच करणार आहे. पण नंतर दुपारून आता वाजत आहे तर मला वाटतं बारा वाजत आले असतील आता. तर सगळी कामं झाली आणि त्या मंदिरातून वगैरे आलो, पूजा वगैरे घरची सगळं करून झालं आहे सकाळचं. मग म्हटलं नंतर आता रुद्राभिषेक जे आहे ते नंतर करणार आहे मी. तर म्हटलं प्रदोष काळात करूया.
रुद्राभिषेक वगैरे म्हटलं चला नंतर करूया. मग आता संध्याकाळ झालेली आहे प्रदोष पूजा जी चारी संध्याकाळ म्हणतात ना, त्या टायमाला आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची असते. तोही अगदी छान मस्त सकाळ असतो. चार पाच प्रहरची पूजा असते महादेवांची. तर चला आता पूजेची सगळी तयारी वगैरे मी इथे करून घेत आहे. अगदी साधी सिंपल पद्धतीने मी घरच्या घरी पूजा वगैरे करून घेत असते. त्याच्यानंतर सगळं पूजेचं साहित्य घेतलं, रांगोळी वगैरे काढून घेतली, पाट मांडून घेतलेला आहे, त्याच्यावर सफेद कपडा वगैरे टाकून घेतलेला आहे. आणि छोटीशी आपली ज्याप्रमाणे आपण पूजा करत असाल, छोटी करा मोठी करा, महादेवांना फक्त सी सदा सांब भोळे आहेत. तुम्ही किती भक्तीने त्यांची पूजा अर्चा वगैरे करतात हेच त्यांना प्रिय असतं. म्हणून आपण आपल्या अगदी मनापासून छानपैकी पूजा वगैरे करून घ्यायची आहे. महादेवांचा छान अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर पाण्याने, मधाने सगळ्या गोष्टींनी अभिषेक करून घेतला, पंचामृताने अभिषेक करून घेतला आणि छान स्वच्छ त्यांची आंघोळ घालून परत ताट ठेवलेलं आहे. मोठं ताट वगैरे घेतलेलं आहे, कारण आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करायचे जे पाट आहे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे, त्याचं जे तीर्थ असतं ना ते खूप पवित्र असतं, घरात सगळ्यांना पिण्यासाठी द्यायचं. तर अशा पद्धतीने गळती वगैरे लावून घेते आणि अशा पद्धतीने मी पूजा वगैरे करून घेत असते सोमवारची, अगदी सिंपल पद्धतीने. आणि मग थोडासा टाईम वगैरे लागतो त्याला, तर मग सगळं वगैरे सगळंच हे करायचं असेल तर जरा लवकर बसायचं. दुपारी तुम्ही बसले चालेल, कारण संध्याकाळपर्यंत आपली पूजा वगैरे होईल प्रदोष काळापर्यंत, तसंही केलं तरीही चालतं. पण मग म्हटलं चला आता दुपारी दुसरी कामं होते म्हणून मी संध्याकाळीच बसलेली आहे आणि छान पूजा वगैरे करून घेतली. जे अभिषेकाचं पाणी होतं ते एका तांब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे आणि ते व्यवस्थित घरात सगळ्यांना प्यायला देणार आहे मी. आणि त्याच्यानं म्हणजे व्यवस्थित झाकून वगैरे ठेवलेलं आहे आणि सगळं वाचलं गेलं, आरती वगैरे करून घेतलेली आहे. छान अशी पूजा वगैरे झालेली आहे आणि खूप छान प्रसन्न असं वाटतंय. दुधाचा नैवेद्य आणि साखरेचा नैवेद्य मी इथे ठेवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पूजा मी करत असते घरच्या घरी, साध्या सिंपल पद्धतीने, अगदी मनापासून करत असते. महादेवांची भक्ती आपण अगदी मनापासून करायची आहे. तुम्ही किती मोठी करता आणि किती छोटी करता याला मान्य नसतं. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.